नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव संतोष मधुकर शिंदे, राहणार चिंचोली जागीर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
तर आज तारीख आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण तुमचा दोन एकरचा तुमचा ऊसाचा प्लॉट आहे. हा लावण प्लॉट आहे, रोप होतं शहाऐंशी झिरो बत्तीस लावण आहे.
लावण. रोप. लावण.
लावण कधी झाली भाई?
अठ्ठावीस जानेवारीला.
अठ्ठावीस जानेवारीला झाली, म्हणजे साधारण नऊ महिने संपले आणि दहावा महिना चालू आहे.
चालू आहे.
याची लावण झाल्यानंतर तुम्ही ग्रीन प्लॅनेट कंपनीची ट्रीटमेंट याला केली.
हो.
सुरुवातीपासून काय काय ट्रीटमेंट केली?
सुरुवातीला रोप लावण केल्यानंतर
प्रीमियम आणि एस टीची आपण ड्रिचिंग केली ड्रिचिंग केली बरोबर.
ड्रिंचिंग केलेली आहे.
हां, नंतर
अं, त्याच्यानंतर प्रोम पोटॅश आणि भूमी पॉवरचा डोस दिलेला आहे.
डोस दिला खालून, प्लस <clears throat> grow नायट्रोकिंगची फवारणीसुद्धा केली.
ग्रो नायट्रोकिंग स्पीडल नाईन्टीची पंधरा पंधरा दिवसांनी फवारणी केलेली.
पंधरा पंधरा दिवसाच्या फरकानं आपण फवारणी केली. आता प्रीमियम आणि एस टी वापरल्यामुळं तुमची रो रोपामध्ये कुठं तूट आली का?
नाही, रोपामध्ये तोटाल नाही, फुटवे चांगले आले.
यावर्षी काय झालं, ज्या ज्या ठिकाणी रोप होतं त्या त्या ठिकाणी ग्रोथ नव्हती बघा, पण आपलं प्रीमियम आणि एस टी जिथे जिथे झालंय तिथे लवकर सेटअप झालं आणि तुमची संख्या संख्या मेंटेन आहे ना, संख्या मेंटेन आहे.
हम्म. वाढ पण चांगली झाली, फुटवे चांगले मेंटेन झाली.
त्याच्यानंतर तुम्ही दुसरा डोस कोणता दिला?
दुसरा प्रोम पोटॅश आणि भूमी पॉवरच तीन महिन्यानंतर नांगरपाळीच्या टायमिंग
भूमी पॉवर, साधारण तीन महिन्यांनी दिला. आणि नंतर एक डोस दिला तुम्ही नांगरपाळीच्या टायमाला दिलात, आणि नंतर एक डोस दिलात भूमी पॉवर, प्रोम, पोटॅश आणि दहा सव्वीस सव्वीस, म्हणजे एकूण डोस झाले तीन, एक लिक्विड डोस झाला खाली, बरोबर.
नंतर एक पोटॅश दहा सव्वीस लिक्विड स्प्रे दोन वेळेस.
आणि फवारण्या दोन वेळेस. आता तुम्ही ग्रीन प्लॅनेट वापरण्याचं किती वर्ष आहे?
मी आता ग्रीन प्लांटचे प्रोडक्ट वापरण्याचे तिसरा वर्ष आहे.
तिसरा वर्ष आहे. सगळ्याच प्रो खतावर, हां सगळ्यावर वापर.
सगळेच
आता तुमची तुरीवर सुद्धा फवारणी चालू होती. आता हे जे आपण वापरलं याचा नेमका आपला ऊसाला फायदा काय झाला?
तुरीवर फवारणी. उसाला म्हणजे जी रोप लावण किंवा कांडी लावण जरी असली तर मुळाची वाढ होत नाही.
हम्म हम्म हो
पांढऱ्या मुळाची वाढ महत्वाची असते.
बरोबर, हां
प्रीमियम आणि एस टीनं मुळा पांढऱ्या मुळाची वाढ चांगली झालेली आहे, त्याच्यामुळं रोप जोमदार राहिलं, हिरवेगारपणा राहिला आणि फुटव्याची संख्या चांगली आली.
चांगली झाली, बरोबर. हां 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 आजही जर बघितलं भैया वर, ओटी भैया, आजही वर बघा तुम्ही, पानामध्ये रग आहे, हिरवटपणा आहे,
हम्म. हो, रग आहे.
हिरवं.
कुठं रोग वगैरे काळुंकी आहे,
काळंकी आहे, काळंकी.
पानाची रुंदी पण जरा वाढलेली आहे.
वाढले. त्यानंतर कांड्याची संख्या जर बघितली तर तुमचा ऊस जे आहे ना त्याच्यामधलं पेऱ्यामधलं जे अंतर आहे ना ते अंतर लांब आहे, बरोबर आहे.
लांब लांब हो
आता इथं साधारण ऊस आहे आपण एक सोललेला, कांड्या मोजू गेला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे सोळा सतरा हे अठरा, आता वरली ही एकोणीस तयार आहे.
हम्म.
आणि आजच्या डेटमध्ये जर बघितलं तर एकोणीस वीस एकोणीस वीसच्या दरम्यान तुमच्या कांड्याची संख्या आहे.
आहे.
आता इतर ठिकाणी जर बघितलं आपण तर हे आकार छोटा राहतो बघा सुरुवातीचा, परंतु आपल्या सर समान सगळ्याच कांड्याच्या आहेत.
हो, बारीक एक सारखेच लांब आहेत, लांब.
टुचीच्या पुढच्या तर आहेत, कमीत कमी टुचीच्या पुढच्या आहेत. हे इतर शेतकऱ्यांना त्यांना तुमचा काय संदेश असेल?
त्यांनी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरावे.
हां,
त्याच्या ऊसामध्ये जर त्यांना भरघोस उत्पादन घ्यायचं असलं तर त्यांनी प्रोडक्ट जे आहेत ग्रीन प्लॅनेटचे प्रीमियम एस टी पासून खालून जे आपण देतो तिथून तुम्ही शेवटच्या शेंड्यापर्यंत देऊ शकता.
हो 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 हां, आता हे केल्यानं खर्चात काय बचत होईल का शेतकऱ्यांची?
खर्चात बी बचत होती. जे रासायनिक खताचे रेट जास्त आहेत त्या मानानं आपलं ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले, कमी प्रमाणात जरी वापरले तुम्ही तरी तुम्हाला बेनिफिट चांगला आहे.
हो. त्यानंतर जमिनीमध्ये मऊपणा येतो, बरोबर आहे ना?
मऊ पण आहे.
जमीन ही असं भुसभुशीत आहे बघा सगळी, है ना?
हो,
गबडा गबरा माती आहे. यावर्षी आपल्या भागामध्ये भयंकर पाऊस आहे, हां, तरी पाण्याचा निचरा होऊन लवकर गेला.
पाऊस जास्त असूनही माती
हे वापरून समाधानी आहात ना?
हो, एकदम समाधानी.
धन्यवाद. चालू.